राम राम मंडळी. मंडळी, भरपूर दादांनी आणि भरपूर ताईंनी कमेंट केल्या की दादा वजन कमी करणारी आम्हाला भाजी दाखवा. तर मंडळी, मी तुम्हाला अशी एक भाजी सांगणार आहे ना, ती अगदी आपल्या स्वयंपाकघरात तुम्हाला सहज उपलब्ध होणार. तुम्ही भाजी मंडईमध्ये गेले, बाजारामध्ये गेले तरी तुम्हाला ती भाजी सहज भेटणार. पण मंडळी, त्यापूर्वी ना तुम्हाला मला सांगणं गरजेचं आहे की आपलं वजन नेमकं का वाढतं. तर मंडळी, 50% लोक असे असतात ज्यांचं पोट साफ होत नाही ना, प्रामुख्याने त्या व्यक्तीचं वजन खूप वाढतं बरं का. पोट साफ होत नाही म्हणजे काय होत नाही, आपल्या ज्या पोटात जे आतड्या असतात ना, त्या पोटामध्ये जेव्हा फॅट वाढतो ना, फॅट असे सिम्बल असतात छोटे छोटेसे, मग त्या फॅटमुळं आपलं पोट साफ होत नाही. मंडळी, जेव्हा आपलं पोट साफ होत नाही ना, हातपाय सुजतात, मांड्या सुजतात, पोटाची चरबी वाढते आणि त्याचं कारण खूप सोपं आहे. मंडळी, ही जी आपली भाजी आहे ना, आयुर्वेदिक भाजी, ही भाजीचं सेवन जर तुम्ही एक महिना रेग्युलर केलं दररोज, तर तुमचं प्रचंड पोट कमी होणार, हातपाय सुजणं बंद होणार आणि पोटाची चरबी तर एकदम सपाटच होणार, म्हणजे पूर्णपणे कमी होणार. तर मंडळी, आपले वजन कमी करणारे हे आहेत आयुर्वेदिक तोंडले आणि ह्याच तोंडल्याची आपल्याला भाजी बनवायची आहे. तर मंडळी, ह्या तोंडल्यामध्ये ना जास्त फायबर आहे आणि त्यापेक्षाही जास्तीत जास्त फॉस्फरस आहे. म्हणजे फॉस्फरस आपल्या जेव्हा पोटात जातं ना, तेव्हा आपलं पोट पूर्णपणे साफ होतं. आपल्याला ही तोंडली कच्ची जरी खाल्ली ना तरी सायंकाळी खायची आहेत आणि ह्या तोंडल्याची जर भाजी बनवून जर तुम्ही खाल्ली तर ती फक्त आपल्याला सायंकाळी खायची आहे. मंडळी, कसं असतं, मानवी शरीर काय असतं, दिवसभर प्रवास करणारं असतं, आपण काम करतो, पायी चालतो. तर मंडळी, याचे पथ्य असे आहेत, आपल्याला ही तोंडल्याची भाजी फक्त सायंकाळी खायची आहे झोपण्याच्या टायमाला. तर मंडळी, आपलं जेव्हा पोट वाढतं ना तेव्हा आपण दवाखान्यात खूप खर्च करतो बरं का. पण जर कुणी अशा तुम्हाला आयुर्वेदिक भाज्या सांगितल्या, छोटे छोटे आयुर्वेदिक उपाय सांगितले तर ते आपण करत नाही का, तर ते फुकटच्या असतात. ही निसर्गाने दिलेली ताकद आहे मंडळी. आणि बरेचसे लोक आहे ना आता याची शेती पण करायला लागलेले आहेत. आता आमच्या खेड्यापाड्यात आता आयुर्वेदिक वेल पावसाळ्यामध्ये उगतच असतात, पण हे दिल्ली झालं, मुंबई झालं, असे सुरत ठिकाणी भरपूर महाग तोंडली विकले जातात आणि लोक शहरामधले याला आवडीने खातात. तर मंडळी, ह्या तोंडल्याचं पथ्य असं आहे, आपल्याला सलग एक महिना भाजी खायची आहे. तुम्ही जर आज भाजी खाल्ली, उद्या जर भाजी खायचा कंटाळा आला तर तुम्ही परवा पण बनवू शकतात. पण ही भाजी बनवण्याची एक पद्धत आहे. ही भाजी तुम्हाला आज भाग्यश्री अशा पद्धतीने बनवून दाखवणार आहे ना, तुम्ही दररोज जरी ही भाजी खाल्ली ना तरी ह्या तोंडल्याची भाजी खाण्याचा तुम्हाला कंटाळा कधीच येत नाही. आणि मंडळी, गावची चव ह्या यूट्यूब चॅनलवर आम्ही तोंडल्याची नेहमी नेहमी भाजी दाखवत असतो. तर त्याचं कारणच असं आहे, ही तोंडल्याची भाजी आपलं पोट साफ ठेवते आणि संपूर्ण शरीर व्यवस्थित ठेवण्याचं कार्य ही तोंडल्याची भाजी करत असते. तर मंडळी, चला आता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हा व्हिडिओ मंडळी तुम्ही अगदी शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला भाजी ही खूप आवडेल.
आपण एकदम सोप्या पद्धतीने तोंडल्याची भाजी बनवणार आहे आणि लहान मोठे सगळे आवडीने खातील अशा पद्धतीने बनवणार आहे. 3 मध्यम साईजचे कांदे घेतले, तर एक लसणाची कांडी घेतली, थोडेसे शेंगदाणे घेतले, तर चूल पेटून घेतली. आपण कढई चुलीवर ठेवून घेऊ आणि शेंगदाणे भाजायला टाकू.
आपण तोंडले चांगले दोन पाण्याने धुवून घेतले तर मस्त कवळे कवळे आणि हिरवेगार ताजे ताजे आहेत. आपण आता चिरून घेऊ. आपल्याला तोंडलं दोन्ही पण बाजूनी चिरून घ्यायचंय, असं लांब लांब चिरायचंय. आपले शेंगदाणे पण भाजत आले तर खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे. काढून घेऊ शेंगदाणे, मस्त खरपूस भाजले तर आपण असे लांब लांब सुद्धा चिरू शकतो आणि असे गोल सुद्धा चिरू शकतो. अशाच पद्धतीने सगळे तोंडले चिरून घेऊ. मस्त कवळे कवळे आहेत, खूप आयुर्वेदिक तोंडले आहेत बरं काही. आपले सगळे तोंडले चिरून झाले तर पातळ पातळ चिरले तर म्हणजे मस्त परततील. पण आता कढई चुलीवर ठेवून घेऊ, तेल टाकून घेऊ. तेल गरम झालंय, आपण हे तोंडले चिरून घेतलेले टाकून घेऊ. मस्त तेलात परतून घ्यायचे अगोदर.
भाग्यश्री, ही भाजी आपण तेला मिठात परतवतो तेव्हा चांगली लागते ना?
हो, हे असे कच्चे जरी परतून खाल्ले ना तरी छान लागतात खायला.
मंडळी, आम्ही बऱ्याच वेळा आहे ना अशीच भाजी खातो बरं का, ही तेलामध्ये मिठामध्ये परतून खूप छान लागते खाण्यासाठी.
थोडेसे याला डाग पडूस तर परतून घ्यायचे. आपले तोंडले परतूपर्यंत आपण कांदे चिरून घेऊ.
खमंग वास आलाय बरं का भाग्यश्री तोंडल्याचा.
हो, किती खमंग वास आलाय पहा ना.
हो.
आपला कांदा चिरून झालाय, लसूण पण घेतलाय खुडून. आपल्याला शेंगदाण्यामध्ये लसूण टाकायचा आहे. कढई गरम झाली, तेल टाकून घेऊ, मोहरी टाकून घेऊ. चिरून घेतलेला कांदा, कांदा मस्त लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये आता तिखट टाकून घेऊ, थोडीशी हळद टाकू, एक चमचाभर धना पावडर, एक चमचा लाल तिखट. तिखट आपल्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा कांदा लसूण मसाला. कांदा आणि मसाले मस्त परतून झाले तर आपण आता परतून घेतलेले तोंडले पण टाकू याच्यात. आता याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ, चवीनुसार मीठ. खूप चवदार लागते बरं का ही भाजी खायला. 5 मिनिटं झाकण ठेवून घेऊ याच्यावर आणि मस्त मिठाच्या पाण्यामध्ये वाफळतील. तोंडले वाफळून होऊस तर आपण शेंगदाणे आणि लसूण कुटून घेऊ. शेंगदाण्याचा कूट आपल्याला जास्त बारीक नाही करायचा, थोडा ठोसरच ठेवायचा आहे. शेंगदाणे कुटून झाले तर मस्त तोंडले परतले तर.
आणि भाग्यश्री, भाजीचा खूप छान वास आलाय बरं का.
हो, किती छान वास आलाय पहा ना.
हो.
कूट टाकून घेऊ.
मंडळी, आपल्या घरातील मुलं आहे ना, शेंगदाण्याच्या कुटामुळे आहे ना भरपूर आवडीने भाजी खातेत बरं का.
मस्त आपली भाजी तयार झाली. आपण 5 मिनिटं अशीच आरावर राहून देऊ. आपली खमंग भाजी तयार झाली बरं का हो. मस्त आपल्या भाजीची चव घ्या तुम्ही. हा,
हो.
वास काय छान सुटलाय भाजीचा.
हो, एकदम छान भाग्यश्री वास आलाय भाजीचा. मंडळी, भरपूर पाऊस सुरू झालाय आता आणि भाग्यश्रीने आपली भाजी बनवलेली आहे. तर मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही आठवणीने जेवायला या. आज बघूया तोंडल्याची भाजी कशी झाली आहे. खूपच छान झाली बरं का भाग्यश्री,
छान झाली,
एकदम छान. मंडळी, तुम्ही आठवणीने तोंडले आणत जा, आठवणीने तोंडल्याची भाजी खात जा. ही भाजी आपल्या शरीरासाठी फार उपयुक्त असते. तर मंडळी, भरपूर छान भाजी झालेली आहे बरं का, अगदी चवदार. वासच इतका खमंग येत होता ना भाजीचा. आणि काय असतं मंडळी, जेव्हा आपण भाग्यश्री तेलामध्ये ही भाजी परतून घेते ना, चांगली डाग पडूस तर तेव्हाच खरी भाजी चविष्ट होती.
खमंग झाली ना भाजी. मग
हो, एकदम छान झाली भाजी.
तुम्हाला पण आपली भाजी कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा बरं का. आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. एकदम सोप्या पद्धतीने आपण भाजी बनवलेली आहे.